तूर विविध जाती, तुरीमध्ये कोणते वाणं आहेत, त्याचे वैशिष्ट्य काय आहे, त्याचा कालावधी काय आहे, तुरीमध्ये आपण कोणतं वाण निवडायला पाहिजे, ह्याबद्दल आपण आता माहिती पाहूया. तर आपण जर पाहिलं तर विद्यापीठाच्या सुधारित जाती, विद्यापीठाच्या सुधारित जातीमध्ये फुले राजेश्वरी एक आहे, लाल तूर आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचं संशोधन आहे, पण नगर आणि तिकडे पलीकडे या जिल्ह्यांमध्ये त्याचे म्हणजे तिकडे काही शेतकरी त्याची लागवड करतात. विदर्भामध्ये फारसं सक्सेस हे वाण झालेलं नाही. BSMR 736 लाल आहे. अनेक वर्षापर्यंत या वाणानं खूप चांगलं, तुम्हाला जोपर्यंत 716 आलं नाही तोपर्यंत हे वाण खूप चांगलं यानं शेतकऱ्याला साथ दिली. थोडंसं मध्यम कालावधी, मध्यम उशिरा येणार असल्यामुळं नंतर 716 आल्यामुळं मग थोडंसं त्याच्याकडं दुर्लक्ष होऊन लोकांनी, शेतकऱ्यांनी 716ला जास्त प्रिफरन्स दिला. 853 BSMR हे एक पांढरी तुरीचं वाण आहे, पण त्याच्यानंतर 711 आलं, BDN 711 आल्यामुळं 853चा काही फारसा विक्री राहिली नाही. 87119 आशा हे खूप जुनं आणि सगळ्यात उशिरा येणारं वाण, सगळ्यात जुनं म्हणायला हरकत नाही, पण अत्यंत चांगली उत्पादन क्षमता असलेलं वाण हे सुद्धा लाल तुरीचं आहे. मात्र याच्यामध्ये उशिरा येत असल्यामुळं थोडंसं धुवारी, धुईचं जे संकट आहे, धुई जर आली तर हिचं नुकसान जास्त होत होतं, त्यामुळे हिच्याकडं सुद्धा एक चांगलं वाण असून सुद्धा दुर्लक्ष शेतकऱ्यांनी केलं आहे. मारुती हे खूप मोठ्या प्रमाणात लागलं जाणारं, लवकर येणारं लाल तुरीचं वाण विदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लागत होतं, पण ह्या वाणाला सुद्धा बरेच वर्ष झाल्यामुळं तिथे फायटोपथेरा ब्लाईट, फ्युजेरियम विल्ट, मर रोग याच्यावर खूप जास्त येतो आणि स्टर्लिटी मोझॅक वांज रोगसुद्धा या वाणावर खूप जास्त येतो. त्यामुळे याचंसुद्धा हळूहळू क्षेत्र कमी होत होत आता अत्यंत कमी हे झालं आहे. विपुला हे सुद्धा मराठवाडा आपलं महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं वाण आहे, हे काही फार यशस्वी इथं झालेलं नाही. BDN 716 हे लाल तुरीचं उत्कृष्ट वाण म्हणायला हरकत नाही. BDN म्हणजे बदनापूर रिसर्च सेंटर, महात्मा फुले आपले मराठवाडा कृषी विद्यापीठाचं रिसर्च सेंटर जे बदनापूर आहे, यांनी अनेक वाणं तूर पिकामध्ये मोठं योगदान असलेलं हे रिसर्च सेंटर आहे. यांनी BDN 1, BDN 2 पांढरे तुरी दिल्या होत्या, BSMR 736, BDN 716, BDN 711, Godavari हे सगळे वाणं जे आहेत हे बदनापूर रिसर्च सेंटरचे अत्यंत उत्कृष्ट वाणं आहेत. तर BDN 716 आजच्या लाल तुरीमध्ये जर आपण पाहिलं जे काय पर्याय आहेत तर त्यात सगळ्यात चांगला पर्याय म्हणायला हरकत नाही BDN 716. पांढऱ्या तुरीमध्ये BDN 711 लवकर येणारं, लवकर परिपक्व होणारं, कोरडवाहूमध्ये हलक्या जमिनीमध्ये सुद्धा आपण घेऊ शकतो असं वाण म्हणजे BDN 711 पांढऱ्या तुरीमध्ये अत्यंत उत्कृष्ट हे वाण म्हणायला हरकत नाही. पांढऱ्या तुरीमध्ये दुसरा पर्यायसुद्धा या सुधारित वाणामध्ये आहे, तो म्हणजे गोदावरी. गोदावरी ही पांढरी तूर आहे आणि हिची उत्पादन क्षमतासुद्धा खूप चांगली आहे, पण उशिरा येणारी असल्यामुळं तिथे जमीन तुम्हाला एकतर भारी जमीन किंवा बागायतीची व्यवस्था असणं गरजेचं आहे. हलक्या जमिनीत कोरडवाहूमध्ये हे वाणाची शिफारस तुमची गोदावरीची केलेली नाही. असे अनेक पर्याय आहे, पण त्यातले मी सांगितलं तुम्हाला वरचे पर्याय म्हणजे याच्याबद्दल माहिती दिली, पण ह्या वाणांकडे न गेलेलं बरं. BDN 716, BDN 711, Godavari किंवा मग रिसर्चमध्ये ज्या कंपनीच्या रिसर्च आहे तर त्याच्यामध्ये आता हे 711 कमी कालावधीचं येणारं वाण आहे. वांज रोगाला कमी बळी पडतं, कमी पाण्यात आणि कोरडवाहूचं येतं. या वाणाच्या शेंगा एकाच वेळी परिपक्व होतात, यामध्ये शेंगा न गळणे व न फुटण्याचा गुणधर्म आहे. एकाच वेळेस मॅच्युरिटी येते, लवकर काढता येतं. भरपूर फांद्या असल्यामुळे भरघोस उत्पादन देणं आणि बूस्टरमध्ये 711चं बियाणं तुम्हाला मिळेल. बूस्टर 711 जे आहे, BDN 711 हे बियाणं तुम्हाला मिळेल. गोदावरी अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, एकरी 17 क्विंटल, 18 क्विंटल, 19 क्विंटल उत्पादन आलं, असे व्हिडिओ तुम्ही यावर्षी पाहिले असेल. तर हे वाणसुद्धा एक चांगलं वाण आहे, उत्पादन क्षमता याची खूप चांगली आहे. हे सुद्धा बदनापूर रिसर्च सेंटरचं सुधारित वाण आहे. मर रोग आणि फांदीमर आणि वांज रोग या रोगांना कमी बळी पडणारं, मात्र हे वाण भारी जमिनीसाठी शिफारशीत आहे. हलक्या जमिनीत याची लागवड करू नका, नाही तर मग तुम्ही पश्चातापाची वेळ येऊ शकते. लाल तुरीमध्ये BDN 716 अनेक वर्षापासून अनेक शेतकरी याचं विक्रमी उत्पादन घेतात आणि अनेक शेतकऱ्यांना हे वाण एक नंबर सगळ्यात चांगलं वाण म्हणून आवडलेलं आहे. उत्पादन क्षमता याची खूप चांगली आहे. मध्यम ते मध्यम उशिरा येणारं वाण आहे. वांज रोग आणि मर रोगाला कमी बळी पडणारं आहे. 11 ग्राम 100 ग्रामचं दाण्याचं वजन आहे. बूस्टरमध्ये 716 हे लोकप्रिय वाण म्हणजे आपण ज्याला म्हणू शकतो की विदर्भातला जवळपास 70% शेतकऱ्यांना बूस्टर 716 किंवा BDN 716 बूस्टरचं हे माहीत आहे आणि ते त्याची लागवड करतात. खूप मोठ्या प्रमाणात विकले जाणारं हे आपलं वाण आहे. संशोधित वाणामध्ये पांढऱ्या तुरीमध्ये सफेदा नावाचं वाण आपण यावर्षी बाजारात आणलं आहे. हे सफेदा मागच्या वर्षी जे आपण ट्रायल घेतल्या सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, त्यात उत्पादन क्षमतेत सर्वोत्कृष्ट राहिलेलं वाण आहे. सगळ्यात चांगलं उत्पादन पांढरी तूर आहे, मात्र त्याचं नावावरूनच तुम्हाला समजेल सफेदा.
पांढऱ्या तुरीमध्ये सगळ्यात उत्तम वाण आहे, उत्पादन क्षमता खूप चांगली आहे, मर रोग जो आहे तो त्याच्यावर बिलकुलच येत नाही आणि स्टर्लिटी मोझॅक ज्याला म्हणतो आपण म्हणजे वांज रोग तो सुद्धा त्याच्यावर बिलकुल येत नाही. फांद्याची संख्या खूप जास्त आहे. शेंडे एखाद दोन वेळेस खुडले तर खुडले, नाही तर एकदा जरी खुडलं तरी तिला फांद्या भरपूर येतात. लांब शेंगा आहेत, 5 दाण्याच्या शेंगा जास्त आहेत, 6 दाण्याच्या शेंगा आहेत. उत्पादन क्षमता या वाणामध्ये खूप चांगली आहे. पांढरी तूर ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये घेतात, जसं अहिल्यानगर आहे, बीड आहे, संभाजीनगर आहे, जालना, परभणी, नांदेडच्या काही भागात पांढरी लाल दोन्ही घेतात. त्यानंतर तुमचं धाराशिव आहे, या जिल्ह्यांमध्ये या तुरीचं आपण लागवड करू शकता. विदर्भात सुद्धा तुम्ही ही तूर लावू शकता. विदर्भामध्ये आम्ही मागच्या वर्षी ट्रायल घेतली, खूप चांगली आली. फक्त एकच गोष्ट आहे, विदर्भात पांढरी तूर विकल्या जात नाही, त्यामुळं तिला विकताना थोडंसं तुम्हाला नांदेड, परभणी, हिंगोली किंवा जालना जिल्ह्याच्या म्हणजे अशा मार्केटमध्ये आणावं लागेल जिथं लाल आणि पांढरी तूर दोन्ही विकले जाते आणि पांढऱ्या तुरीला लाल तुरी इतकेच भाव असतात. विकताना पांढरी कमी किंमत आणि लाल जास्त किंमत असं काही नसतं. लाल तुरीला आणि पांढऱ्या तुरीला एकच भाव असतात. त्यामुळं जर तुमचं विकण्याची तयारी थोडंसं दूर जाऊन म्हणजे 100 रुपये क्विंटलला समजा तुम्हाला भाडं जास्त लागेल ट्रान्सपोर्टेशन, पण तुम्हाला तिथं योग्य दर मिळेल. किंवा जालन्याला आपण फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या मार्फत तिची खरेदी करू आणि लाल तुरीच्या रेटमध्येच तिची खरेदी आपण करणार आहे. तर हे एक सफेदा म्हणून म्हणजे तुमची उत्पादन क्षमता खूप चांगलं असलेलं वांज आणि मर रोग न येणारं वाण आपलं संशोधित वाण यावर्षी बाजारात आहे. विदर्भात जर तुम्हाला पाहिजे असेल तर लवकर दुकानदाराला सांगून ठेवावं लागेल. मराठवाड्यात सुद्धा तुम्ही दुकानदाराला मागणी करा आणि त्याला 4 दिवस वेळ द्या, 4-5 दिवसात ते तिथे उपलब्ध आम्ही करून देऊ. इतर कंपन्यांचे सुद्धा काही संशोधित वाहनं आहेत, ज्याच्यामध्ये संशोधित चारू अंकुर सीड्सचं जे आहे ते तुमचं एक पॉप्युलर विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी याची लागवड करतात, चारू म्हणून वाण आहे. त्यानंतर दप्तरी 48 म्हणून एक वाण आहे दप्तरी सीड्सचं, याचंसुद्धा बऱ्यापैकी शेतकरी याचा वापर करतात. संशोधित संपदा 888 आहे, कावेरी सीड्सचं संपदा नावाचं वाण आहे, हे सुद्धा काही शेतकरी याचे लागवड करतात. दुर्गा म्हणून निर्मल सीड्सचं वाण आहे, याचीसुद्धा उत्पादन क्षमता चांगली आहे, हे सुद्धा वाण काही शेतकऱ्यांच्या आवडीचं आहे. आणि यशोदा 45 म्हणून यशोदा सीड्सचं वाण आहे. तर हे सगळे संशोधित इतर कंपन्यांचे सुद्धा वाण आहेत. तुमच्या आवडीचं जे असेल ते घ्या. मी काही तुम्हाला हेच घ्या याच्याशिवाय तूरच पिकत नाही असं सांगत नाही. जे काय वैशिष्ट्य आहेत, कोणत्या वाणाचे काय वैशिष्ट्य आहे ते मी तुम्हाला सांगितले.
मात्र लाल तुरीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे 716, पांढऱ्या तुरीमध्ये सफेदा, म्हणजे पांढऱ्या तुरीमध्ये तुम्हाला भरपूर पर्याय आहे, सफेदा आहे, गोदावरी आहे, 711 आहे. तर या वाणाची आपण निवड करू शकता. हे झाले तुरीचे संशोधित आणि सुधारित वाणं. पुढे आपलं लाल तारा आणि लाल क्रांती पुढच्या वर्षी येईल बियाणं. यावर्षी फक्त फाउंडेशन पुरतं बियाणं आहे, ते यावर्षी आपण बाजारात विकू शकत नाही, पण पुढच्या वर्षी तुम्हाला ते नक्की देऊ. शंभरी नावाचं 100 दिवसात येणारं वाणसुद्धा आहे, ते सुद्धा पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी तुम्हाला देऊ. अजून 2 पर्याय, 3 पर्याय आपल्याला पुढे मिळतात, उपलब्ध होतात. तर हे झालं तुरीबद्दल.